पण तरी बी सावध आपलं ते.
पडले म्हणल्यानंतर.
त्याचा आवाज असाच निघत नाही, असाच आवाज निघत नाही.
ह्याच्यात काल पडलं कुत्रं, ते आता मित्र आलेत काढायला.
सर.
ऑपरेशन सक्सेस व्हायला लागलं थोड्या वेळात. रास्तारे मुक्काम हिरीतच होता त्याचा.
5 दिवस झाले मला नाही.
फार वाळून गेलं ते बी.
व्हिडिओला तसं बोलायचं नाही.
हा.
व्हिडिओ चालू आहे, महाराष्ट्रभर जातो, बोलायचं नाही तसं काय. वाढलं लोक काही बोलू शकतात.
हम्म हम्म हम्म. नाही, गवत वाळून चाललंय.
चावण का ती?
बघून त्याची परिस्थिती गुरकत आहे.
चावत नाही ते. गाळ झालंय ते, काय चावलंय आता.
2-3 दिवस पडलेली आहे ना विहिरीत.
आता 2-4 रोज झाले जवळ त्याला.
4 दिवस झाला ती हिरीत पडली.
हो.
दिसत बी नाही त्याला एवढं.
लांबून दिसतंय. दिसत बी नाही ना तिला, दिसत बी नाही तिला.
आ <coughs> दिसत नाही कोण म्हणलं?
म्हणजे एवढं नाही.
उगं बळच दिसतंय.
हे असं स्पष्ट दिसायला पाहिजे. पाणी बी आहे की उलसक, पण उपशीत नाहीत, काय नाही. चावणार नाही ते.
खाली पडलेला असतं.
दोन्ही पायाच्या मध्ये घाला त्याला पिळा, दोन्ही पायाच्या मध्ये.
हा, ते भरलेलं असतंय. खाली पडलं म्हणजे काय उगाच आहे का? शेवटी कुत्रे ती जाते.
तुम्हाला दिसती बाय 2-4 रोज झालं.
पिल्ले बी होते काय करावं ह्याची.
आहेत
असं ना.
असते ना पिली.
आहेत आहेत.
तिच्या अंगात पोटात का?
हम्म.
तिकडे आहेत रानात. चांगलं फोटो.
ए लेकराय हो मागवा.
ते म्हणलं एक शिळी सोडली नाही म्हणले की नाही.
बाई होतं मागू.
हा हा, लय मोठ्या खाल्ल्यात तिने, चांगल्या तिशी खाल्ल्या असतील शेळ्या.
हिम्या काय?
हो, ही शेळ्या खाणारी ती.
कुत्रं
हा.
हो, हे कुत्रं शिळ्याला धरत होतं ना.
खूप बसले बाई तिथं.
लय म्हणजे अति गाळ झालं ना ते.
तरी
चांगली बुरकती अति झाली.
लय आती गाळ ना तो लय गुरक.
पोटात.
तार असते.
हां, तार देऊ का? आणू का तार?
दी थोडी.
हा, दे सोडून का मग नाही द्यायची.
तर पळतो.
काय नाही करीत ते.
भाकर टाकलं
अलीकडे डोळ्याने दिसत नाही वाटत तिला.
थोडं दिसतंय.
बरोबर बांधलं ना त्यांनी.
या इकडे बघायला, या इकडे. सोडा सोडा, या इकडे, पुन्हा जात तिकडे या.
नग नका नग.
दाव खाली जाईनी.
नाही जात, या लवकर.
बस.
एकच फसावर भागत आहे.
बरोबर आयडिया बांधलं त्यांनी.
झूम कर नाही.
थोडं नाही.
काय दिसायचं बाबा खाली?
इकडे कोपऱ्यात आहे.
हो ना, भरडा वरी आलाय ना.
बरोबर. हे होतं ठेपा होता म्हणून जा जा पलीकडे जा धरा पडा.
धर रे बाबा.
माहिती
कुठं
त्यांच्या गाडीत
हाय.
लालच्या गाडीत लय म्हटले असं तर बसलेला असं असंच करतोय तिथं गेल्या.
ते गाठ चाळून घ्यायची का नाही का आताच?
आवाजच निघत नाही ते.
आवाजच निघाला त्याचा.
लागलं कुत्रा.
आणि एक जणांनी यायचं का तिथे वडायला?
हम्म.